राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. कांदा दरामध्ये होत आहे सुधारणा. दिनांक 5 मे 2024. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे संपूर्ण पुणे जिल्ह्यातील सर्व बाजार समितींचे आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. पहिली बाजार समिती बारामती, आवक 475 क्विंटल, कमीत कमी 301, सरसंद्र 1200 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 1800 रुपये क्विंटल. इंदापूर आवक 994 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आहे 2000 रुपये क्विंटल. त्यानंतर जुन्नर नारायणगाव आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये क्विंटल, सरसंद्र 800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आहे 1800 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 16,839 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सरसंद्र 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.